अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याला राष्ट्रपतींना बोलवा अशी उद्धव ठाकरेंनी मागणी केली आहे. अयोध्येतल्या राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा ही केवळ राममूर्तीची नाही तर राष्ट्राची प्राणप्रतिष्ठा आहे. देशाच्या अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेचा हा सोहळा आहे. काळाराम मंदिरात जी आरती करणार आहे त्या आरतीचं राष्ट्रपतींना आमंत्रण देणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी सांगितलं. तर अटल सेतूच्या उद्घाटन सोहळ्यात अटलजींचा फोटोच कुठे दिसला नाही आणि त्यामुळे राम मंदिराच्या सोहळ्याच्या वेळी राम मंदिरामध्ये रामाची मूर्ती दिसेल का याबाबत उद्धव ठाकरे यांनी शंका उपस्थित केली आहे.
देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या, अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून 22 तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत. हे आमंत्रण आपल्या माध्यमातून तर आम्ही देतोच आहोत, मात्र आमचे खासदार सुद्धा जाऊन अगदी रीतसर सन्मानपूर्वक महामहोदया राष्ट्रपतीजींना हे आमंत्रण देतील. मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा?
श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
नाही नाही, म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील, कारण काल अटल सेतू, नाव अटल सेतू, पण अटलजींचा फोटोच नाही. त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा.